समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी येथे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची पदयात्रा जल्लोषात संपन्न झाली. डॉक्टर विश्वजित कदम यांचे स्वागत हलगीच्या ठेकावर आणि फुलांची उधळण व जयघोष करीत करण्यात आले. शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी पलूस कडेगाव विधानसभा महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर विश्वजित कदम यांचे आगमन होताच भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे दिवंगत नेते संग्रामदादा पाटील यांचे सुपुत्र प्रतीक पाटील व कार्यकर्त्यांच्या हस्ते पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा हातामध्ये झेंडे आणि गळ्यामध्ये महाविकास आघाडीचे स्कार्फ घालून काँग्रेस कार्यकर्ते उभे राहिले होते. सर्वांनी विश्वजित कदम यांचे पुष्पवृष्टी करीत स्वागत केले. डॉक्टर विश्वजित कदम यांनी भिलवडीचे आराध्य दैवत मारुतीरायाचे आशीर्वाद घेऊन पदयात्रेस सुरुवात केली. ही प्रचार पदयात्रा भिलवडी गावातून काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान ठिकठिकाणी महिला वर्गाने विश्वजित यांचे औक्षण करून स्वागत केले. महिला वर्गाने सर्वत्र रांगोळी काढली होती. भिलवडी पंचशील नगर येथे विश्वजित कदम यांचे अनोखे स्वागत करण्यात आले. पंचशील नगर येथील नागरिकांनी विश्वजित कदम यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी केली. महिलांनी रांगोळी व फुलांनी सजवलेल्या पाटावरती विश्वजित कदम यांना उभे करून औक्षण केले. त्याचबरोबर लांबच्या लांब रांग करून उभे असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक व युवक वर्गांनी आपल्या हातातील हार विश्वजित कदम यांना घालून आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी ग्वाही दिली. यामध्ये सुमारे पन्नास ते साठ पुष्पहार विश्वजित कदम यांना एका पाठोपाठ एक घालण्यात आले. त्यानंतर विश्वजित कदम यांनी येथील बौद्ध विहारामध्ये जाऊन तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी पंचशील नगर येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. त्यानंतर विश्वजित कदम यांनी भिलवडी येथील विविध भागांमध्ये प्रचार पदयात्रा काढली. विश्वजित कदम यांनी दत्तनगर येथेही प्रचार पदयात्रेच्या निमित्ताने भेट दिली. यावेळी दत्तनगर येथील महिलांनी डॉक्टर विश्वजित कदम यांचे औक्षण करून तुमचा विजय निश्चित होईल, भिलवडीतील जनता आपल्या सोबत असल्याची ग्वाही दिली. या पदयात्रेच्या निमित्ताने महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित होत्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.